मी सन दोन हजार नऊ ते चौदा या कालावधीमध्ये रावेर यावल विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून अपक्ष म्हणून निवडून आलो होतो. तर त्या काळामध्ये मी राज्य सरकारकडे आणि केंद्र केंद्र सरकारकडे सरकारकडे बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गाचे राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरण व्हावं यासंबंधी मागणी केली होती. आणि त्यावेळेस केंद्रामध्ये यु युपीएचं सरकार होतं, त्याचप्रमाणे राज्यामध्ये आघाडीचं सरकार होतं आणि त्यासंबंधीची पॉझिटिव्ह अशा प्रकारचे प्रतिसाद मला दोन्हीकडून, केंद्र आणि राज्य सरकारकडून मला मिळाले होते आणि आम्ही आम्ही आश्वस्त झालो होतो. परंतु आता नुकतंच असं दिसतंय की जिल्हाधिकाऱ्यांनी या माझ्या मतदारसंघातून जाणाऱ्या बऱ्हाणपूर अंकलेश्वर या सेगमेंटचं मध्ये चौपदरीकरण करण्यासाठी, रस्त्याचे रुंदीकरण करण्यासाठी नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अचानकच विवऱ्यापासून अंतुर्लीकडे हा रस्ता वळवण्यात आला आहे. हे पाहिल्यामुळे या भागातली जनता अतिशय अस्वस्थ आणि नाराज झालेली आहे आणि आंदोलनाची भाषा आज भाजपचे खासदार करतायत आणि आणखी काही मंडळी करतायत आंदोलनाची. माझं सगळ्यांना आव्हान असं आहे की आपण सर्वांनी केंद्र सरकारकडे आग्रहपूर्वक ही भूमिका मांडून आपलं म्हणणं केंद्र सरकारला पटवून देण्याचं काम सगळ्यांनी केलं पाहिजे आणि त्यासाठी मी देखील जनतेच्या भावनांच्या सोबतच आहे. आणि या भागातून मोठ्या प्रमाणावरती केळीची वाहतूक उत्तर भारतामध्ये होत असते, मोठ्या प्रमाणावर व्यापाऱ्यांची देखील वाहतूक या ठिकाणी होत असते आणि असं असताना अचानक हा सेगमेंट जो आहे तो वळवायचा विवऱ्यापासून अंतर्लीकडे, हा एका परीने या भागावरती मोठा अन्याय आहे. कारण चौपदरीकरण झाल्यानंतर जी जो विकास होतो, समृद्धी जी येते व्यापारामध्ये, वाहतुकीमध्ये, महसुलामध्ये, त्याच्यापासून या भागाला वंचित ठेवण्याचा हा अन्याय जो चाललेला आहे हा अतिशय धक्कादायक आहे. आणि माझं आग्रहपूर्वक निवेदन रस्ते विकास मंत्री आमचे गडकरी साहेब आहेत त्यांना हे राहील की साहेब, मी जरी विरोधी पक्षाचा आमदार असलो तरी या भागातली जनता तर तुमची जनता आहे ना. तुम्ही राज्यकर्ते आहात, देशाचे राज्यकर्ते आहात, राज्याचे राज्यकर्ते आहात, तुम्ही अशी जनतेवरती अन्याय का करताय आणि अशा प्रकारे रस्ते वळवून कोणाचा फायदा करताय आपण? जनतेचं भलं व्हायला पाहिजे की काही ठराविक लोकांचं? आता हा रस्ता वळवण्याचा स्पष्ट अर्थ होत नाही का की या ठिकाणी आधीच कोणीतरी जमिनी खरेदी करून ठेवल्या असतील आणि त्यांचं भलं व्हावं म्हणून हा रस्ता वळवला गेलाय? हे न समजणे की जनता देखील दूधखुळी नाहीये.
मग ह्याबद्दलची जाणीव ठेवून आणि दुरुस्ती करणं ही अपेक्षा लोकांनी तुमच्याकडून ठेवायची नाही तर मग कोणाकडून ठेवायची? हा माझा प्रश्न केंद्र सरकारला आहे आणि विशेष करून गडकरी साहेबांना आहे की अशा प्रकारचा अन्याय जो होतोय तो दुरुस्त करण्याची जबाबदारी आपली आहे आणि आमची तुमच्याकडून मनापासूनची अपेक्षा, प्रामाणिक अपेक्षा आहे की एक न्यायबुद्धीने काम करणारा, उभारीने काम करणारा एक नेता म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. आम्ही काही तुमच्याकडे केवळ भाजपचा मंत्री म्हणून बघत नाही, तर या देशाचे नेतृत्व करणारं एक विचार विचारी अशा प्रकारचं नेतृत्व म्हणून आम्ही आपल्याकडे पाहतो. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की हा जो अन्याय होतोय हा दुरुस्त करणं गरजेचं आहे. धन्यवाद.